मंगेश गंगाधर सावंत सरांनी पूस, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथून लिहिलं आहे. श्री मंगेश गंगाधर सावंत सरांनी, राहणार पूस, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथून पहिल्या चारोळीमध्ये लिहिलं आहे की जेव्हा भेटशील ना तू सखे तेव्हा व्हायचंय मला व्यक्त. जेव्हा भेटशील ना तू सखे तेव्हा व्हायचंय मला व्यक्त. भेटल्यावर मला तू घेशील ना समजून माझ्या भावना अव्यक्त. भेटल्यावर मला तू घेशील ना समजून माझ्या भावना अव्यक्त, भावना अव्यक्त. तर मी तुला जेव्हा भेटेल, तू जेव्हा मला भेटशील त्यावेळी मी तुझ्यापाशी व्यक्त होईल आणि तू माझ्या अव्यक्त भावना या समजून घे. असे सुंदर असे भाव या रचनेमध्ये होते. आणि दुसऱ्या चारोळीमध्ये सरांनी लिहिलं आहे की अबोल या भावनांना सखे होऊ दे आता कायमचं मुक्त. अबोल या भावनांना सखे होऊ दे आता कायमचं मुक्त. सखे समजून घे मला तू थोडं, सखे समजून घे मला तू थोडं. हृदयातील भावना आहेत अव्यक्त, हृदयातील भावना आहेत अव्यक्त. वाह! तर या भावनांना तुझ्याकडं मुक्त करायचं आहे. तू मला समजून घे आणि माझ्या हृदयातल्या अव्यक्त भावना या तुझ्याजवळ व्यक्त करू दे. असं खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन सरांच्या या चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या